भगूर नाशिक येथे झालेल्या जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये उन्नती माध्यमिक तळेगाव दिंडोरी येथील कुमारी श्रावणी बाळासाहेब भालेराव हिची विभागीय स्तरावर निवड झाली. स्वातंत्र्य सैनिक नरसिंहराव लक्ष्मणराव बलकवडे व्यायामशाळा व आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल नाशिक येथे झालेल्या जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेत 54 वजनी गटामध्ये उन्नती माध्यमिक विद्यालय तळेगाव दिंडोरी येथील विद्यार्थिनी कुमारी श्रावणी बाळासाहेब भालेराव हिने प्रथम क्रमांक पटकावून विभागीय स्तरावर निवड झाल्याबद्दल विद्यालयाचे मुख्याध्यापक सोमनाथ नेरकर, शालेय शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष गोविंद ढाकणे, क्रीडा विभाग प्रमुख पवार सर, क्षीरसागर सर तसेच उपस्थित सर्व शिक्षक यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. श्रावणी हिने अतिशय सुंदर खेळाचं प्रदर्शन करून कठोर परिश्रम घेऊन हे यश संपादन केलंय. तिच्या यशामागे आई-वडील, क्रीडा शिक्षक क्षीरसागर सर, पवार सर यांचा देखील खूप मोठा वाटा आहे. श्रावणी ही तळेगाव येथील एका छोट्याशा गावातील मुलगी असून तिने कुस्तीमध्ये हे यश संपादन केल्याने पंचक्रोशीतून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. उन्नती एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष बाळासाहेब सोनजे तसेच सरचिटणीस प्रवीणजी अमृतकर, शालेय समिती अध्यक्ष रमाकांत अलय, पदाधिकारी धामणे, दिलीप वाणी बधाण, भूषणजी महाजन यांनी देखील शुभेच्छा देऊन श्रावणीचं कौतुक केलंय. दिंडोरी तालुक्यातील तळेगाव येथील उन्नती माध्यमिक विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी श्रावणी बाळासाहेब भालेराव हिने भगूर येथे झालेल्या जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये यश संपादन केलंय. तिच्या या यशाबद्दल ग्रामीण भागातील विद्यार्थिनीचंही सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. Star 24 Fast News किशोर क्षीरसागर, दिंडोरी.